राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा आमदारांच्या नेतृत्वाखाली केला बंद सविस्तर वृत्त आज आमदार शिरीष नाईक यांच्या नेतृत्वात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा बंद करण्यात आला कारण नवापूर शहरालगत का असलेल्या करंजी ओवारा येथे वारंवार प्रशासनाला या जागी उड्डाण पूल व्हावा यासाठी पत्र व्यवहार केला सदर ठिकाणी आंदोलनही केले केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरींनाही पत्र व्यवहार केला परंतु प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही सदरच्या ठिकाणी भरपूर अपघात झाले काहींना आपले प्राण गमवावे लागले काहींना कायमचे अपंगत्व आले याच जबाबदार म्हात्रे कंपनी आणि प्रशासन आहे असा आरोप गावकऱ्यांनी आणि आमदार शिरीष नाईक यांनी केला वाईज आवाज कमी कर죠. નેશનલ હાઇવે વર્તી. દોરત અબગા પ્રોત્સાહતા. આતા મર્યાન મજે આ ગેલે પાસા મહિને મજે આતા પર્યા સાત એક્સિડન્ટ થયलेले आहे. અને પરવા રૈવારી सुद्धा એક મોટો અકત झाला. કે આપળાતામદે કે આપ લોકો ઓગે એકા કુટુંબ મતલે જે सगळ्यांना आहे જે તે છેમાં દે कोणाचे हात तुटले कोणाचे पाय चुकले आणि त्याच्यामध्ये एका सुद्धा मृत्यू झालेला आहे असे सतत ॲक्सिडेंट आम्ही नेहमी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी त्यांच्या ठेकेदारांशी नेहमी कॉल करत असतो परंतु काही त्यांचं उत्तर येत नाही म्हणून आज स्वतः आम्ही पूर्ण पश्चिम भागातील नागरिक नाव शहरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून हा रस्ता बंद करत आहोत कारण जोपर्यंत इथं ह्या रस्त्यावरती उड्डाणपूल किंवा बोगदा होत नाही तोपर्यंत असे सतत ॲक्सिडेंट चालू राहतील बऱ्याच एकदा मी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांच्या फोनवर होणार आहे परंतु सतत त्यांनी जर आमचं दारांना नाही आम्ही ऐकलं तर निश्चितच एक मोठं आंदोलन करून नाही तर हा रस्ता आम्ही येऊ देणार नाही या ठिकाणी एवढं यावेळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर नागरिकांच्या व जेसीबीच्या सहाय्याने महामार्गावर मुरुम टाकून आणि भल्या मोठ्या सिमेंट पाईप आडवा करून रस्ता बंद करण्यात आला जोपर्यंत उड्डाण पुलाला मंजुरी दिली जात नाही तोपर्यंत सदर रस्ता सुरू करण्यात येणार नाही अशी खणकर भूमिका आमदार शिरीष नाईक यांनी व स्थानिक नागरिकांनी घेतली सदरच्या ठिकाणी माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित माजी नगरसेवक आरिफ पालावाला माजी नगरसेवक रमलाभाई राणा जालमसिंग गावित लालसिंग गावित ईश्वर गावित यांनी ठेकेदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली या संदर्भात दिलीप गावित यांनी चा काम चालू आहे आम्ही वारंवार तहसीलदार साहेब जिल्हाधिकारी एवढंच नाही तर अठरा जूनला नितीन गडकरी साहेबांनी याचं निवेदन दिलेलं आहे परंतु या बोगद्याचा काही निर्णय झालेला नाही त्याच्यामुळे या ठिकाणी होऊन जवळजवळ आता सहा लोकांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि हा वारंवार जर असंच होत राहिलं तर इकडे तिथे अठ्ठावन्न लोक अठ्ठावन्न सगळे ऐंशी पाडे आहेत अठ्ठावन्न ते ऐंशी पाडे आहेत गुजरात महाराष्ट्र धरून ह्या सर्वांचं सगळं लोक जे आहे ते सगळे महाराष्ट्रात इकडे नवापूरकडे येतात आणि यांना सगळ्यांनाच जीवाचा धोका आहे त्यानंतर या ठिकाणी ग्रेस हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी आश्रमशाळा आहे या सर्वांची वाटू याच ठिकाणाहून आहेत हे जर हे जर बंद नाही झालं तर भविष्यामध्ये सर्व लोकांना येणाऱ्या ये देणार याचा धोका आहे म्हणून हा आम्ही आज नॅशनल हायवे त्रेपन्न बंद करतो आहे शासनाला जाग आली पाहिजे की इथं उड्डाण पुलाचं काम झालं पाहिजे किंवा बोगद्याचं काम झालं पाहिजे म्हणून हा इथं चालू आहे तर माझी एकच हात जोडून शासनाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर निर्णय घ्या माननीय आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन होत आहे आपण सर्वात जास्त या लोकांची एवढी लोक सर्व तुम्ही जनशक्ती बघल्यानंतर तुमच्या लक्षात येतं आहे की या ठिकाणी आवश्यक आहे ते तुम्ही करा आणि या जन जनसुविधा म्हणून लोकांना या ठिकाणी सुविधा करून द्या आणि लवकरात लवकर बघण्याची तयारी करून द्या धन्यवाद